ठाणे वाहतूक पोलिसांतर्फे 34वं रस्ता सुरक्षा अभियान 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत ठेवण्यात आलेलं आहे. जीवन सुरक्षा अंतर्गत ठाणे शहरांमध्ये संपूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा अंतर्गत वाहतूक शाखेतर्फे हे करण्यात येत आहे. यामध्ये सीट बेल्ट आणि हेल्मेट लावणं किती गरजेचं आहे आणि वाहतूक विभागाकडून वेगवेगळ्या नियमांचं पालन कशा पद्धतीने करावं यासाठी संपूर्ण शहरांमध्ये जनजागृती मोहीम सुरू झाली.
वाहनं चालवावीत याकरता या विंटेज कार्सचं आणि मोटरसायकल बाईक रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली होती. या ठिकाणी आम्ही टू व्हीलर्सवर काही रायडर्ससोबत प्लेयर रायडर्स पण बसले होते, त्यांनी हेल्मेट घातलेले होते दोघांनी पण. याच्यामध्ये हाच मेसेज द्यायचा होता की मागं बसणाऱ्यांनाही हेल्मेट घालायचे, तसंच जे फोर व्हीलर्समध्ये बसणारे आहेत त्यांनी समोर बसणारे तर सीट बेल्ट लावतीलच, परंतु मागं बसणाऱ्यांनीही सीट बेल्ट लावावेत. हे नियम हे पोलिसांनी बळजबरीनं लादण्यासाठी नाहीत, तर स्वतःहून स्वतःच्या सुरक्षिततेसाठी नागरिकांनी पाळण्यासाठीचे आहेत.
6 विंटेज कार्स रॅली आल्या होत्या आणि त्याचबरोबर जवळपास 70 मोटरसायकल्स, सुपर बाईक्स भाग घेतला होता. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा होता, बायकर्सचा होता. या माध्यमाने आम्ही या राईडचा एक जो उद्देश घेऊन आलो होतो तो हा होता की गाडी कितीही मोठी असो, कितीही महागडी असो, तिला सेफ्टी मेजर्स हे अत्यावश्यक असतात. हेल्मेट घालणे, फोर व्हीलर्समध्ये सीट बेल्ट लावणे हा या सगळ्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असतो, त्या माणसाच्या नाही त्याच्या परिवाराशी निगडीत असतो, म्हणून खूप आवश्यक आहे.
पण सतर्क राहण्याची गरज आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आताच बोलल्याप्रमाणे जान है तो जहान है. तर आपण बघित होतो की आपण बरेच लोक हे नियम पाळत नाही. काही लोक मिसाईल सारखे चालतात, मिसाईल सारखे काय बघत नाही इकडे तिकडे, डायरेक्ट घुसतो तो. बरेच लोक आपण ज्याला जो काळजीपूर्वक बघतो, लेफ्ट राईट बघतो, तो अडकून पडतो. त्याला वाटतं ही गाडी जाऊ द्या, ती गाडी जाऊ द्या, जे काहीच बघत नाही ते घुसतात आणि त्याच्यामुळे ते अपघात होतात.
हेल्मेट घाला, मोबाईलवर बोलू नका, हे आम्ही तुम्हाला सांगतच असतो. पण फक्त तो आजचा दिवस नाही, तर माझं असं म्हणणं आहे की हे नेहमी तुम्ही एकमेकांना सांगितलं पाहिजे आणि नुसतं एकमेकांना सांगितलं नाही पाहिजे, तर तुम्ही त्याचं पालन केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट या धकाधकीच्या जीवनामध्ये एक लक्षात ठेवली पाहिजे की जसं आपलं कोणीतरी घरी वाट बघत असतं, तसंच समोरच्या एका माणसाची सुद्धा कोणीतरी घरी वाट बघत असतं. म्हणजे जर समजा तुम्ही स्वतःला सेफ ठेवायचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्ही समोरच्याला सुद्धा सेफ ठेवू शकता.